नमस्कार. आता श्रावण भाद्रपदमध्ये आपले गणपती बाप्पा घरी येणार आहेत, तेव्हा ह्या दादांनी बघा किती छान असं, दादा दाखवा जरा, खूपच छान. दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश सखाराम सोनावणे.
इकडे पण चालू आहे. इकडे या दादांनी कलर बुक करायला घेतले. दादा तुमचं नाव सांगा.
रुद्र जाधव.
मूर्ती बघायची नाही, मी अशी सहज आलेली, इथे मला दिसले तेव्हा मी इकडे आले. आणि ह्या ताई, आता ताई तुमचं नाव सांगा.
सोनम जाधव.
या ताईंनी इकडे डिझाईन बनवायला लावले बाप्पासाठी. ताई तुमचं नाव सांगा.
शमिका लवाळे.
आणि छान अशा मूर्ती आहे.